नांदेड ऑनलाईन हब शाखा नंबर दोन चा उद्घाटन सोहळा संपन्न. बातमीत आहे नांदेड प्रतिनिधी सत्यनारायण शर्मा यांच्याकडून. सर्व प्रकारचे ऑनलाईन कामे, आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, सर्व प्रकारचे ऑनलाईन फॉर्म भरणे इत्यादी कामे एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. पत्ता आहे टीव्हीएस शोरूम जवळ, मिलगेट, कला मंदिर, नांदेड. प्रोप्रायटर जीवन लांडगे. या उद्घाटन सोहळ्याला नांदेड ऑनलाईन हबचे संस्थापक अमर हनुमंते, संगीताताई डक पाटील, प्रीतपाल सिंह शाहू, सोनू खालसा, अजय हनुमंते, संतोष भोसले इत्यादी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच विविध मान्यवरांनी येऊन नांदेड ऑनलाईन हब येथे येऊन शुभेच्छा देऊन अभिनंदन केले.
या ठिकाणी आमच्या नांदेड ऑनलाईन हब फ्रँचायझी मॉडेलचे अ, दुसऱ्या शाखेचे उद उद्घाटन आज साजरा उद्घाटन सोहळा आज साजरा झाला आमचा. या ठिकाणी जेवढे काही प्रमुख पाहुणे आले होते त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि जे काही अ, आम्ही इथे सर्व्हिसेस देणार आहोत त्यामध्ये आधार, PAN, mobile number, mail I D, Aadhaar, PAN, ऑनलाईनच्या जेवढ्या काही सर्व्हिसेस असतील, जसं की सु सेतू सुविधा, पैसे काढणे, भरणे, गावातील लोकांना, अ, गावकरी लोकांना जे काही समजा त्यांचा वेळ वाया जात होता आणि पुन्हा त्यांना जे एक्स्ट्रा चार्जेस लागत होते, त्यासाठी आम्ही एक अ, अशी संकल्पना तयार केली आहे नांदेड ऑनलाईन हबबद्दल. त्यामध्ये आम्ही टोटल सर्व्हिसेस आणि गव्हर्नमेंटचे जेवढे चार्जेस असतील तेवढेच आम्ही आमच्या या ठिकाणी आमच्या ग्राहक सेवा केंद्रावर घेत आहोत. आम्ही काही दिवसामध्ये आमच्या नांदेड ऑनलाईन हबचे एक सॉफ्टवेअर आणणार आहोत, ज्या ज्या सॉफ्टवेअर जे सॉफ्टवेअर आपल्याला प्ले स्टोअरला पण अवेलेबल होईल लवकरात लवकरच. त्यामध्ये तुम्ही फक्त एक रिक्वेस्ट टाकायचं काम आहे. त्या- जे काही काम करायचं असेल तुम्हाला, उदाहरणार्थ तुम्हाला पॅन कार्ड काढायचे, आधार कार्ड काढायचे, त्यासाठी आमचं जे काही एजंट असेल, प्रतिनिधी आमच्या शाखेचा, तो स्वतः तुमच्या घरी येऊन तुमचं जे काही काम असेल ते तुमचं कंप्लीट करून देईल. त्यानंतर आमचे अ, जे काही ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये जे काही गव्हर्नमेंटचे चार्जेस असतील बस तेवढेही चार्जेस असतील, त्याच्या व्यतिरिक्त काही चार्जेस नसतील. आणि आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक अ, राज्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये सगळीकडे आमच्या शाखा काही दिवसात ओपन होणार आहेत. <clears throat> जसं की आपण ग्राउंड लेवलला विचार करतो की बा मुंबई, पुणे या ठिकाणी अ, या ठिकाणी फ्रँचायझी आपल्या नांदेडमध्ये, परभणी, जे काही लोकलचे असतील, गावं असतील, जिल्हे असतील त्यामध्ये येतात. तर त्या त्याचा विचार करून आम्ही नांदेड ऑनलाईन हबची ब्रँच काही दिवसात पुणे आणि मुंबई या दोन ठिकाणी ओपनिंग करणार आहोत. बस एवढंच बोलतो आणि अं, माझे प्रतिनिधी सूरज देशमुख यांना बाकीच्या मार्गदर्शन करण्यासाठी येतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.